सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 आलाय बरं का. फटाफट कामाला सुरुवात करायची. शाळे स्तरावरती याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, लिंक काय आहे, कोणती माहिती कशी भरायची याबाबत मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर नेहमीप्रमाणे नवीन असाल तर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओ लाईक करायचा, जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवायचे. एकत्र काम केलं तर हे काम अतिशय सोपं आणि सुंदर होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी शाळेचं नवीन वेळापत्रक झालेलं आहे. त्यामध्ये शाळा स्तरावरती आपल्याला 1 डिसेंबरपासून ते 19 डिसेंबरपर्यंत हे मूल्यांकन पूर्ण करायचं आहे. त्यानंतर केंद्र स्तरावरती 20 डिसेंबर ते 9 जानेवारी आहे. तालुका स्तरावरती मग 22 डिसेंबर ते त्यानंतर पुढे 16 जानेवारीपर्यंत आहे. जिल्ह्याला काय आहे, मनपा कधी आहे, विभागाला कधी आहे, राज्यकला कधी आहे, सगळा हा कार्यक्रम आपल्याला 3 फेब्रुवारीपर्यंत संपवायचा आहे. त्यामुळे आपण आत्ता फक्त फोकस करूया आपल्या शाळा स्तरावरनं जे आपल्याला भरायचं आहे ते आपल्याला 19 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायचं आहे. आपल्याला स्कूल पोर्टल महाराष्ट्र ह्या वेबसाईटवर आपण जाणार, ह्या गुगलवरती याच्यावर जाणार आहोत. त्यामध्ये आपल्याला जी पहिलीच वेबसाईट दिसत आहे education.maharashtra.gov.in यावर आपण जाऊया. या ठिकाणी आपल्याला आपण बघितल्यानंतर बघा, इथे वेगवेगळे टॅब्स आपल्याला आहेत दिसत आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा आपल्याला काय होतोय, कंटिन्युअस ब्लिंक होतोय, हे कारण आपलं रजिस्ट्रेशन करायचं काम सुरू झालेलं आहे. चला तर मग आपण या ठिकाणी आपण क्लिक करूया आणि बघूया काय आहे. बघा, ओपन केल्यानंतर आपल्याला इथे welcome, आपला युजर नेम दिसतोय, हेडमास्टरचं नाव आहे, हे सगळं दिसत आहे. बाकी स्क्रीनवरती आपल्याला इथे काही दिसणार नाही, परंतु welcome हे जी येलो पट्टी दिसत आहे आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी आपण क्लिक करूया, आपण पुढे जाता येईल आपल्याला. बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे आलेलं आहे. याच्या काही महत्त्वाच्या नोट्स त्यांनी दिलेल्या आहेत की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे 3 विभागात विभागलं गेलं आहे. पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर, भौतिक सुविधांसाठी आहे, त्यानंतर दुसरं आहे गव्हर्नमेंट पॉलिसीसाठी, त्याचं तुम्ही किती इम्प्लिमेंटेशन करताय त्यासाठी आहे, तिसरं आहे एज्युकेशनल ॲक्टिव्हिटीजसाठी आहे. असे 3 विभाग आहेत. त्यामध्ये त्यांनी रिमार्क कंपल्सरी आपल्याला लिहायचा आहे प्रत्येक भागामध्ये. त्यामध्ये कोणतेही रिमार्क आपण ज्यावेळेस लिहिणार आहोत तर वर्डमध्ये लिहिणार आहोत आपण, म्हणजे शाब्दिक स्वरूपात आपल्याला जो रिमार्क लिहायचा आहे त्या प्रत्येक मानकाबद्दल, त्यामध्ये फक्त डॉट, कॉमा, डॅश एवढेच आपल्याला जे रिमार्क्स किंवा जे चिन्ह आहेत हे आपल्याला वापरता येणार आहेत. ओके, प्रत्येक रिमार्क आपल्याला कंपल्सरी प्रत्येक ठिकाणी आपल्याला रिमार्क लिहायचा आहे. जर लिहिला नाही तर तो रेड कलरचा बॉक्स आपल्याला दिसेल आणि त्यामुळे आपलं फायनलायझेशन किंवा नेक्स्टला आपण जाऊ शकणार नाही. त्यामध्ये आपल्याला जो पहिल्यांदा ए पार्ट भरल्याशिवाय, इथे दिसतोय तुम्हाला खालती, ए पार्ट भरल्याशिवाय आपण बी पार्टला जाणार नाही, बी पार्ट भरल्याशिवाय आपण सी पार्टला जाऊ शकत नाही. तसेच त्यांनी काय दिलेलं आहे की या ठिकाणी आपल्याला बघा, या पहिलाच आपला जो शीर्षक बघितला, जो वर्गखोल्या ग्रंथालय, या ठिकाणी काही सब छोटे छोटे पॉईंट्स दिलेले आहेत. एका शीर्षकाखाली काही सब शीर्षक आहेत किंवा आपण त्याला म्हणू छोटे त्याचे उपमानके आहेत. त्यामध्येच तिघांची मिळून म्हणजे 1 मधला 1.1, 1.2, 1.3 यांची सगळ्यांचा पुराव्यांचे एकत्रितरित्या आपण एक PDF file बनवायची आहे आणि ती आपल्याला एकत्रित टाकायची आहे. ते त्यांनी इथे दिलेलं आहे आणि त्या PDF फाईलचं आपल्याला 2 MBचीच आपल्याला साईज असणार आहे. त्यासाठी हे सुद्धा लक्षात घ्यायचे किती फोटोज आपल्याला या ठिकाणी टाकावे लागतील. त्यानंतर सिरियल नंबर दिलेले आहेत, पार्ट 1मध्ये किती, पार्ट बीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काही विशेष दिलेत. पार्ट 1मध्ये 2.1 आहे, पार्ट बीमध्ये सिरियल नंबर 1.1, 11.4 आणि 17. याचे त्यांनी सांगितलं की करेक्ट ऑप्शन चूज करा. त्या म्हणजे हे पॉईंट्स भरताना जरा नीट लक्ष देऊन आपण भरूया. आणि तिन्ही पार्ट सेव्ह झाले का मग आपलं डेटा फायनलाइज आपल्याला करायचा आहे. इथे तुम्ही गेलात तर वरती तुम्हाला युजर मॅन्युअल दिसेल, कसं लॉग इन करायचं काय, जे आत्ता आपण बघत आहोत हे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि शासन निर्णय जर बघायचा असेल तर या ठिकाणी आहे. बघा, मुख्यमंत्री माझी शाळा हे आपल्याला 200 गुणांचं आहे. त्यात अ, ब, क हे तीन तीन पार्ट आहेत. पहिल्या पार्टला आहेत आपल्याला सुविधा जो आहे त्याच्यासाठी 38 गुण आहेत. त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे त्याच्यासाठी काही गुण आहेत आणि तिसऱ्या पार्ट, असे आपल्याला मिळून 200 गुणांचं हे भरायचं आहे. बघा, आपण लवकरच पुढच्या प्रत्येक पार्टवरती कसे रिमार्क आपल्याला शाळेमध्ये आपण भरत असताना कसे रिमार्क टाकायचे आहेत याचं मी डिटेल तुम्हाला व्हिडिओ बनवून देणार आहे. जसं पहिलाच आहे की ग्रंथालयामध्ये, मग या ठिकाणी रिमार्कमध्ये आपण काय आवश्यक आहे लिहिणं, फोटो कशाचे असावेत, याबद्दल सविस्तर तुम्हाला काही व्हिडिओ मी बनवून लगेचच देणार आहेत. पण हे सब व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्याला चॅनलवरती राहावं लागेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. चला तर मग चॅनलला लगेच सबस्क्राईब करूया आणि ताबडतोब आपलं काम पुढचं सुरू करूया. लवकरच आपण आत्ता सध्या तर आपण लॉग इन करूया, निदान काही जे मुद्दे असतील ते भरूया, काही सोपे असतील वर्णन ते करूया. लवकरच आपण नवीन व्हिडिओ घेऊन आपलं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा वेळेत पूर्ण करण्यासाठी मदत आपण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.